नमस्कार. अ, महाराष्ट्रातल्या लोककला परंपरेमध्ये अ, खूप चांगलं काम या ठिकाणी सध्या महाराष्ट्रभर सुरू आहे. आज सांगलीला अ, या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि वामनदादा कर्डक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जे लोककलावंतांचं संमेलन भरलेलं आहे, याच्यामध्ये अनेक लोककलावंतांना पुरस्कार दिले जात आहेत. विशेषतः महाराष्ट्रामध्ये लावणी, तमाशा या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम करणाऱ्या या ठिकाणी मीनाताई दादू गायकवाड या माझ्यासमोर आहेत. त्यांनी मोठमोठ्या तमाशा फडातून काम केलेलं आहे. विशेषतः काळूबाळू या तमाशा फडामध्ये सुद्धा त्यांनी काम केलं आहे. शेजारी त्याच्या साक्षीला या ठिकाणी आमचे विजय अण्णा खाडे आहेत, पापाभाई बोरगावकर आहेत, त्याचबरोबर शोभाताई लाखे आहेत, त्याचबरोबर अ, मीनाताईंचे चिरंजीव गणेशजी गायकवाड आहेत आणि त्यांच्या सुविद्य पत्नी
कामिनी गायकवाड.
कामिनी गायकवाड यासुद्धा आहेत. तर अ, या ठिकाणी मीनाताई, तुम्हाला काळूबाळू यांच्या नावे आज एक चांगला पुरस्कार मिळालेला आहे. मला फक्त तुम्ही माझं ऐकायला येते तुम्हाला?
हा एक
हां, तर अ, तुमचा प्रवास कसा सुरू झाला सांगा.
माझा प्रवास असा सुरू झाला, पंधरा वर्षापासून मी काम करते.
हां. हां.
प्रवास असा झाला की लय अवघड प्रवास होता तो.
हां. हो.
तेव्हा टेंडाव कार्यक्रम करायचे, टेंडाव कार्यक्रम करायचे.
हां, सांगा, असंच सांगा. हां.
तेव्हा फोन नव्हते, काय नव्हते, फोन नव्हते, काय नव्हते.
हो.
मग कसं काय काय करायचे?
होय. हो.
गाणं म्हणायचं झालं तरी असंच गाणं म्हणायचं, माईक नाही, गीक नाही, काय नाही, रेडिओ नाही, काय नाही, काय नाही.
खरं आहे. हो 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 हो. हो.
मग कसं आम्ही कसं करायचं होतं? आता सगळं सुविधा आहे, आता सगळं आहे, पण आमच्या टायमाला काय नव्हतं.
हो. हो. खरं आहे. म्हणजे तुम्ही एकोणीसशे साठच्या अगोदरचं सांगताय, ज्या काळात लाईट नव्हती त्या काळात टेंब्यावर कार्यक्रम केला जायचा.
हां हां, चेंडव कार्यक्रम केला.
हां, मग आता मला फक्त सांगा, पंधराव्या वर्षापासून तुम्ही काम करताय की नाही?
हां,
मग तुमच्या वडिलांच्याकडून वारसा कसा आला, कोणी शिकवलं तुम्हाला सांगा.
वडील माझे काम करत नव्हते, ते कंपनीत कामाला होते.
बर. हो.
आई माझे कार्यक्रम करायची, काळूबाळूचे बी कार्यक्रम केले माझ्या आईने, माझी मावशी बी करायची,
हो. हां. हां. हो.
अजून मावशी करायची, आई करायची, मा माझा भाऊ भाऊ बी होता.
भाऊ तुमचे होते? हां.
आम्ही एवढे जण होतो, चौघ जण.
बरं, त्या तुम्हाला शिकवलं कोणी हे सगळं, म्हणजे लावणी, गायन कोणी शिकवलं?
कोण शिकवले बघून ऐकायची.
हां.
आता रेडिओ गाडी लागली ना की मग रेडिओ संगत गाणं म्हणायचं.
हो. हां.
वडील म्हणायचे काही येडी आहे काही, सारखी गाणी म्हणती, येड येड लागली का हिला, म्हणजे आईला म्हणायची.
हां. हो. हां. हो हो हो.
मग म्हणायची ते काय म्हणायचे, लग्न करून द्यायची.
हां.
आमचं तिघींचं लग्न करून द्यायचं.
बर.
आई म्हणायची लग्न नाही मी करणार, एखादा रानगट्टा मिळाला आणि नाही पोरींना सांभाळलं म्हणजे पोरींचं वाटोळं होईल, म्हणून मी लग्न करून देणार आणि मी यांना कार्यक्रमाला पाठवणार.
हां हां हां. हो. हां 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 हां.
आम्हाला तिघींना भाऊ बी कार्यक्रम करायचे, म्हणजे आमचं घरच कलावंत ते.
हां. असं असं असं. मग हे सगळं पुण्यातलं सांगताय?
हा,
हां, मग हे अ, कुठल्या कुठल्या कार्यक्रमात तुमची सुरुवात झाली सांगा.
पहिली विठाबाई नारायणगाव.
त्या तमाशा फडात गेला म्हणजे एकोणीसशे सत्तरची गोष्ट आहे का एकत्रित असताना त्यांचे, का त्यांचा स्वतंत्र निघाला त्यावेळेला?
हा, एकत्रित म्हणजे इठाबाईचं होतं ना, तेव्हा मंगल त्यांच्यात होते.
हां हां, म्हणजे ते एकोणीसशे एकोणसत्तरला त्यांचा फड निघाला तो, म्हणजे अण्णा मर्चंटनी काढून दिला त्यावेळेला तुम्ही पहिल्यांदा.
हा हा, ते मला माहिती आहे, अण्णा मर्चंट तिचे मालक, ते मला माहिती.
हां, मालक. हां, बर.
त्यावेळेस मी त्यांच्याकडे होते.
हां हां, बरं बरं.
तेव्हा बनसोडे नोकर म्हणून कामाला होता त्यांच्यामध्ये, मी होते.
हां
रक्तात नाही लिकराड त्या वगैरे काम केलं आम्ही दोघांनी.
हां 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 हां,
तुकाराम खेडकर, काळू बाळू, चंद्रकांत ढवळपुरीकर, वडे नारायणगाव, माधव नगरकर.
हो, त्यांचं नारायणगावकर. हां हां, मग या तमाशा फडातून तुम्ही कामं केली सत्तर सालापासून.
हा,
हां, विठाबाईंचा जो तमाशा फड होता, आता त्याच्यात वगातलं राहू दे, पण तुम्ही त्यावेळेचा तो फड कसा होता आणि तुम्हाला कशी संधी मिळत गेली, काय होतं म्हणजे आजही पगार किती असायचा?
अहो पगार तर लय थोडा.
हां,
त्या टायमाला काय पगार असायचा आम्हाला, थोडाच पगार असायचा.
हो, हां,
आकडा म्हणजे हजार दोन हजार नाईट घ्यायचं ना.
बरं असू दे. त्यावेळेचा तो फड होता, जोमाचा फड होता आहे की नाही?
हम्म.
हां, आणि त्यावेळेला कलाकार सहकलाकार कोण कोण होते सांगा ना विठाबाईच्यात? आता सांगितलं की तुम्ही आणि काय बनसोडे होते किंवा ते आणखी होते, कोण कोण होते?
हां हा, बाकीचे कलाकार होती, बाकीचे कलाकार होते.
होते. मग तुम्ही गणगवळणीमध्ये भाग घेत होता?
हा येत होते.
हां, आणि नंतर वगनाट्यात.
हा,
बरं बरं. तिथून नंतर कुठे गेला विठाबाईच्यातून?
इथं इथून गेले का तुकाराम खेडकर, तर गुलाबराव बोरगावकर, आम्ही एकत्र होतो
हां, हो हो हो.
सगळे. दगडूबा दगडूबा काय शिंदे
तुम्ही तुम्ही मला एक सांगा की संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर आणि गुलाबराव बोरगावकर, चंद्रकांत ढवळपुरीकर या पार्टीत होता का हो?
गुलाबराव बोरगावकरच गेले. महाडिक आलता आम्हाला न्यायला.
हां, म्हणजे तुम्ही गोल हां हां हां, बरं बरं.
ऐका, महाडिक न्यायला आला आम्हाला. तेव्हा माझे आई वडील होती, आता वाढले.
हां,
तर महाडिक काय काय म्हणायला लागला, ह्या बायांना कसं न्यायचं, ह्या बाया तरी बेकार. म्हणजे आम्ही दोघी बहिणी, माझ्या पाठची बहीण मी, त्या दोघी बहिणीला बेकार येत म्हणलं, मारते आम्हाला मा बालक लोकांना, त्या बेकार बाया आहेत.
हां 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 हां.
म्हणजे आमचं नाव
का म्हणत होते, कारण काय?
हे चिडायचे ना, बघायचे बघायचे ना.
हां, म्हणजे तुम्ही नियमाला स्ट्रिक्ट होता, नियमाला स्ट्रिक्ट होता.
हा,
हां, आणि तुम्ही काय छक्के पंजगिरी तुमच्याकडे नव्हती, त्यामुळे ते म्हणत होते.
नव्हती. अहो आमच्याजवळ माणसं भेट होती यायला.
हो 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 हो,
माझ्या पेटीपाशी कुत्रा सुद्धा येत नव्हतं.
असं असं असं
कामाचे काम, काम झालं आपली जागा.
असं असं.
मग त्याच्यामुळं माणसं लई यायची मला.
बरं असू दे ते. आता मला एक सांगा की तुम्ही ते ढवळपुरकरांच्यात नव्हता म्हणताय, ज्या वेळेला एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली विनोद सम्राट गुलाब बोरगावकर सहलेखनी सम्राट गणपती माने चिंचणीकर हा तमाशा फड निघाला, त्या फडात तुम्ही आला
त्यांच्यात होते ना त्याच्यात विषय चांगलं होतं.
होता. कसा होता तो फड? हां, काय त्या फडात म्हणजे त्यावेळेला काय काय चालायचं? मानेंची वगनाट्य होती, काय आठवतंय का त्यावेळेला?
हां, तेवढं लग्नाआधी कुंकू पुसणे हे नाट्य असं अजून बरेच बघ नाट्य.
हां, बर बर. मग त्यात तुम्ही काय काय काम करत होता?
मी केलं होतं लग्नाआधी कुंकू पुसणे, त्याच्यामध्ये त्याच्यात नांदी दैव माझे असले कसले लग्नाआधी कुंकू पुसले.
हां हां हां. वा वा, तुम्ही नांदी म्हणत होता, चांगली गोष्ट आहे.
हा,
आणि काय काय करत होता?
सगळं काम केलंय मी.
बर बर. हां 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 हां.
एखादी गवळण बोला ना.
बरं, त्यावेळेला गवळण म्हणत होता ना?
हा, दोन पण
कुठली गवळण तुमची फेवरेट?
सोडी पदरा नंदाच्या पोरा, सोडी पदरा नंदाच्या पोरा, मला जाऊ दे बाजरा, मला जाऊ दे बाजरा, माझ्याशी बोलू नको रे, दही दूध मागू नको रे, घरी छळतो माझा नवरा, घरी छळतो माझा नवरा, सोडी पदरा नंदाच्या पोरा, मला जाऊ दे बाजरा, मला जाऊ दे बाजरा.
वा वा वा, चांगलं आहे. तुम्ही खूप सुंदर. लावणी कुठली तुमची एखादी चांगली तुम्हाला आवडणारी आहे का पाठ?
लावणे पण जुने आहेत हो,
असू दे की, जुनीच पाहिजे मला.
मोठी वापर.
हो, चांगते.
तुम्ही असेच हर घडी जाता मला सोडूनी, सजना जाता मला सोडूनी, तुम्ही असेच हर घडी जाता मला सोडूनी, सजना जाता मला सोडूनी, कटू कशी तुम्हा विना या संसार, कटू कशी तुम्हा विना या संसार, द्यावी धाडून मला माझ्या माहेरा, द्यावी धाडून मला माझ्या माहेरा, पडले मायात येऊनी सजना, पडले मायात येऊनी, तुम्ही असेच हर घडी जाता मला सोडूनी, सजना जाता मला सोडूनी.
उमा बापू म्हणे सारा बाजार लटका, उमा बापू म्हणे सारा बाजार लटका, तोडू कसा मायेचा खटका, पडले मायात येऊनी सजना, पडले मायात येऊनी, तुम्ही असते तर घडी जाता मला सोडून, सजना जाता मला सोडून.
खूप चांगलं आहे तुमचं, अजून स्मरणात आहे, आठवतंय तुम्हाला. चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. मला फक्त एक सांगा, तुम्ही आता काम करायचं सोडून एक वीस पंचवीस वर्ष तर झाली असतील, आहे की नाही?
हा
हा, खूप आम्ही तुम्हाला कुठंतरी लहान बघितल्यासारखं आठवतंय. फक्त तुमच्या बहिणींना फक्त बघितलं होतं, व ज्या ह्याला होत्या, चिंचणीला होत्या, त्यांना बघितलं, नंदाबाईंना बघितलं होतं.
हा हा नंदावाने
हां, तुम्हाला स्मरत नाही आम्हाला, पण तरी पण तुम्ही खूप सुंदर, तुमची स्मरणशक्ती आहे. आत्ता तुमचं काय चाललंय सांगा, म्हणजे काम करत नाही तुम्ही, पण मुलांच्याकडे बसून अशी गाणी लावण्या गुणगुणता का?
म्हणते की याच्याकडे बघून म्हणते, याच्याकडे बघून म्हणते, त्याच्याकडे.
हां, त्यांच्याकडे काय देताय? हां, मग त्यातनं आयुष्य वाढतंय. हां, चांगलं आहे. आणि हां, बरं, ही मुलं सुनबाई कशी काय चांगली सांभाळतात तुम्हाला?
अशी का तुम्ही बी चांगली सांभाळते,
बरं, मग समाधानी आहे तुम्ही?
समाधानी.
हां, मला आता फक्त एक जाता जाता सांगा, तुम्ही काळूबाळूंच्या तमाशात होता काही वर्ष, आणि त्यांचा एक वेगळा स्वतंत्र बाज होता प्रत्येकाचा, म्हणजे संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांचा वेगळा, त्यानंतर हे सगळे कलगीचे तमाशे होते. पण आमच्या काळूबाळूंचा तमाशा जो होता, किंवा तो सातू हिरू, शिवासंबा, भाऊ फक्कड, त्यानंतर काळूबाळू, आणि त्यानंतर आत्ता माझ्या आपल्या शेजारी बसलेले आहेत विजय भाऊ खाडे, आत्ता त्याचे वारसदार आहेत, ते बसलेले आहेत.
हा, कलगी तुरा. हा
तर हा सगळा तुऱ्याचा तमाशा होता, तुरा पक्षाचा. आणि हा तमाशा एक वेगळ्या धाटणीचा तमाशा होता. तिथं पठ्ठे बापूरावांचं चालत नव्हतं, म्हणजे तिथं कुठं हे कलगीचं काय चालाय नाही, तुऱ्याचंच गाणं, भाऊ फक्कडांचंच गाणं.
हा
मग तिथं काय तुम्हाला कसं वाटायचं हो?
अहो भाऊ पकडून मी त्यांच्या तमाशात गेली आणि पट्टी बापुराची लावण्या गवळणी म्हणायला लागली, तर काळू बाळू चिडले की माझ्यावर, हे नाही चालायची, पट्टे बापुरा नाही यायचा, भाऊ फकड यायचं.
हां हां, बरोबर बरोबर बरोबर. हां हां,
मी म्हणलं असं कसं, जे मला येतं तेच म्हणणार ना, जे मला येत नाही ते मी कसं म्हणू.
मग हां, ते सुद्धा तत्वाशी त्या प- एकनिष्ठ होते, तुऱ्याचंच गाणं गायचं म्हणत होते. मग काय झालं, तुम्ही काय केलं?
तर मी